नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज DINDAYAL.
Tisangi तालुका गगनबावडा येथील पुढारीचे वार्ताहर राजेश सातपुते यांना जिल्हा परिषद कोल्हापूर यांना आदर्श पत्रकार पुरस्कार नुकताच मिळाला आहे. त्याबद्दल कोल्हापुर डिस्ट्रिक्ट रॅपोर्टर्स वेल्फेअर असोसिएशन ग्रामीण पत्रकार संघ गगनबावडा पदाधिकारी यांनी त्यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष संभाजी सुतार, उपाध्यक्ष भाऊसो शिंदे, सचिव संभाजी पाटील, खजानीस राजेश सातपुते, प्रकाश मेंगाणे, एकनाथ शिंदे, महादेव कांबळे, प्राध्यापक संतोष साखरीकर उपस्थित होते. तसेच यावेळी मांडुकली तालुका गगनबावडा येथील आदर्श ग्रामसेवक माननीय सरपंच राजाराम पाटील, चेअरमन महादेव पडवळ, लोंघे येथील कॉन्ट्रॅक्टर संभाजी पाटील तसेच इतर ग्रामस्थांनी त्यांचा सत्कार व शुभेच्छा दिल्या. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे 14 वर्षापासून विश्वासाचे news DINDAYAL channel subscribe करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.